नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणार नवीन नियम सर्वांसाठी हे महत्त्वाचं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एक जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणारे नवीन नियम काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एक जूनपासून गॅस सिलिंडरवर लागू होणार नवीन नियम. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. L P G gas cylinder update. L P G gas cylinder ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्हीही तुमच्या घरात L P G gas cylinder वापरत असाल तर एक जूनपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहेत. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि L P G gas cylinder अनेकांना मोठ्या सवलती दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमीचा फायदा कसा होईल, ज्याची सबसिडी बंद होईल ते पुन्हा कसे सुरू होतील, संपूर्ण तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही देखील शेवटपर्यंत पहा. पहा, तुम्ही लोकांनी काही दिवसापूर्वी L P G commercial gas cylinder रक्कम एक हजार दोनशेमध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज जर आपण L P G commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता रक्कम नऊशेच्या आसपास दिसत आहे सर्व राज्यामध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयाची घसरण होताना दिसत आहे हे तुम्हाला माहीत असावे. बघा, तुम्हा सर्वांना येथे काही राज्य आणि काही शहराबद्दल सांगितले आहे की कोणत्या शहरात L P G commercial gas सिलेंडरची किंमत ही किती रुपयामध्ये उपलब्ध आहे याची संपूर्ण माहिती येथे आपण जाणून घेऊया. बघा, L P G gas cylinder update, या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप ई के वाय सी केले नाही त्या लोकांना येणारी सबसिडी पुढील महिन्यापासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी पहा, या महिन्यामध्ये एकूणच ई के वाय सी करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आले होते, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यापर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना अनुदान दिले जाणार नाही. बघा, एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम काय आहेत बघा, एक जूनपासून एल पी जी गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होत आहेत. आपणा सर्वांना माहीत असेल की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना रक्कम तीनशेच्या स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना तीनशे रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडर नऊशे तीन रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते रक्कम तीनशेच्या सवलतीसह रक्कम सातशेमध्ये मिळेल.
यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा कशा पद्धतीने नवीन नियम आहेत. बघा, दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा कमी किंवा वाढवले जातात. यावेळीही एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत रक्कम दहा ते पन्नास रुपयेपर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बघा, सर्व शहरांसाठी एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन दर काय आहेत बघा. देशाची राजधानी दिल्लीमध्ये L P G gas cylinder नऊशे तीन रुपये, मुंबईमध्ये नऊशे दोन रुपये, गुडगावमध्ये नऊशे अकरा रुपये, बेंगळुरूमध्ये नऊशे पाच रुपये, चंदीगडमध्ये नऊशे बारा रुपये आणि जयपूरमध्ये नऊशे रुपये. पहा कोणकोणत्या शहरामध्ये गॅस सिलेंडरचे नवीन दर आहेत. पाटणामध्ये नऊशे रुपये, कोलकातामध्ये नऊशे एकोणतीस रुपये आणि नऊशे अठरा रुपये आहे. चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरमध्ये नऊशे एकोणतीस रुपये आणि हैदराबादमध्ये नऊशे पंचावन्न रुपये, लखनौमध्ये नऊशे चाळीस रुपये. हे सर्व शहरांसाठी एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन दर आहेत. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एक जूनपासून गॅस सिलेंडरवर लागू होणार हे नवीन नियम. हे नवीन नियम काय आहेत, एकूणच L P G gas cylinder update काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.